धनुष्यबाण अमोल पाटोळे, लक्षात ठेवा दादा. हम तुम्हारे साथ हैं,
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ड्रायव्हरचं नाव आहे आणि यातले खरे डॉक्टर म्हणजे प्लंबिंगमधले काय ते ते अवघड सुद्धा प्रसंग अं, ते डोंगरावर जाळे असायचे ना तुमच्या आजोबांपासून.
हो, तुम्ही बघितले ना? Yes yes.
आजोबा अरुणराव तर आमचे मित्र
हो, हा एक अरुणराव आहे, तिथं फोटोवर घेतले त्यांना आम्ही.
ते फोटो घेतले काय ताई
ह्या ताई बी आहेत आमच्या बरोबर.
सौ
धनुष्यबाण लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा.
आहे हो हो चालेल. सौ मीनाक्षी निलेश मोरे, मी प्रभाग क्रमांक पंधरामधून उभी आहे. धनुष्यबाण माझी निशाणी आहे. मी आतापर्यंत खूप सामाजिक कार्य भरपूर केलेले आहे. त्याच्यामध्ये बचत गटांसाठी केलेलं आहे, घरकुलसाठी पण केलेलं आहे. वैद्यकीय मदत कक्ष आपलं खूप चालतं. खाली आपलं ऑफिस आहे रविवार पेठेमध्ये. माझे मिस्टर निलेश मोरे शहर प्रमुख आहेत ते. आपला प्रचार पेंढारकर हॉस्पिटल त्या प्रभागात केलेला आहे,
पारसनीस कॉलनी.
तिथे केलेला आहे. तर तिथे थोडीफार वैद्यकीची मदत म्हणून मला जाणवली. महिलांची समस्या पण मी जाणून घेतल्या. अजून त्यांच्यासाठी काम उद्योगांसाठी मी जाणून घेतले आहे आणि तिथून भरपूर मला असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि अजून माझी एक इच्छा आहे की एक नवीन चेहरा आपल्यासाठी दिसावा. एक सामाजिक कार्य करण्यासाठी पंधरामधून मी इच्छुक आहे, पंधरामधून मी उभी आहे. तर आपल्यासाठी एक मतदान माझ्यासाठी खूप एक एक मोलाचं आहे. तर तेवढी तुमची इच्छा असावी, मला एक एक मतदान भेटावं.
महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मी अमोल अरुण पाटोळे, प्रभाग क्रमांक पंधरामधून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर उमेदवारी माझी आहे. मी तरी प्रभागातल्या समस्या जाणून घेण्यासाठी आज पेंढारकर हॉस्पिटल, त्याच्या मागील पारसनीस कॉलनी आणि वॉटर सप्लाय म्हणजे पाणी पुरवठा विभागाचा मागचा भाग, आता आम्ही तसाच प्र प्रचार फेरी करत आम्ही आज घोरपडे क- यांच्या घरापाशी आलेलो आहे. अ, पालकमंत्री यांच्या समोरचा जे अ, भाग आहे तिथं आमचा प्रचार फेरीचा चालू आहे आणि आम्ही प्रभागातल्या समस्या जाणून घेतल्या आणि आम्हाला भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आमचं शिवसेना धनुष्यबाण तर आम्ही मीनाक्षीताई मोरे आणि मी अमोल पाटोळे यांना भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. आमचं हे उमेदवारीसाठी ब- सगळ्यांनी आम्हाला हे मतदान करावं ही आमची विनंती.